मनोज जरांगे यांचं पुन्हा तिसऱ्यांदा उपोषण. मराठा आरक्षण आंदोलनाचे नेते मनोज जरांगे यांनी पुन्हा एकदा उपोषण सुरू केले आहे. त्यांनी सगळे सोयरे अधिसूचनेने कायद्यात रूपांतर करण्याची प्रमुख मागणी केली आहे. त्यासाठी येत्या एक दोन दिवसात विशेष अधिवेशन बोलावून सगळे सोयरे अधिसूचने कायद्यात रूपांतर करावे अशी मागणी केली आहे. तसेच सरकारने मराठा आंदोलकांवर गुन्हे अद्यापही मागे घेतलेले नसल्याचे निदर्शनास आणून देऊन तातडीने गुन्हे मागे घेण्याची मागणी केली आहे. मनोज जरांगे यांचे हे तिसरे उपोषण आहे. गेल्या वेळी त्यांनी वीस जानेवारीला आंतरवली सराटीतून चलो मुंबईचा नारा देत लाँग मार्च काढला होता. त्यानंतर लाखो मराठा बांधव नवी मुंबई आणि आझाद मैदानात जमले होते. मुंबईच्या वेशीवर नवी मुंबईत हे आंदोलन अडवून सरकारने ज्या लोकांच्या नोंदी नाहीत त्यांच्यासाठी सगळे सोयऱ्याचे अध्यादेशन मसुदा काढला होता. या अधिसूचनेवर सरकारने आता सोळा फेब्रुवारीपर्यंत हरकती आणि सूचना मागवल्या आहेत. ओबीसी नेते छगन भुजबळ यांनी या सगळे सोयरे नोटिफिकेशनला विरोध केला आहे. मराठ्यांना ओबीसीतून आरक्षण न देता स्वतंत्रपणे द्यावे अशी त्यांची मागणी आहे. त्यामुळे त्यांनी सगळे सोयऱ्यांनाही कुणबी प्रमाणपत्र देण्याच्या नोटिफिकेशनला कोर्टात आव्हान देण्याचा निर्णय घेतला आहे.
एक दोन दिवसात विशेष अधिवेशन बोलवा, या एक दोन दिवसात लगेच. आणि सगळ्या सोयऱ्यांचा जो आपण कायदा करताय, म्हणजे ज्याची नोंद नाही त्यासाठी कायदा करून त्याची अंमलबजावणी तातडीनं करा. त्यासाठी विशेष अधिवेशन आज उद्या ह्या दोन दिवस.